स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण tait_2025 याकरता शिक्षक_अभियोग्यता व बुद्धीमत्ता चाचणी याकरता बघा आपल्याला शैक्षणिक शिक्षण मानसशास्त्र यावरती आपल्याला प्रश्न विचारले जात असतात आणि मागील वर्षी जे पेपरला प्रश्न विचारले होते ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वांना या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्या स्क्रीनवरती आहे. बघा, खालीलपैकी कलाविषयक चाचणीचा उपयोग कशासाठी केला जातो? बघा, जी कलाविषयक चाचणी आहे तिचा उपयोग कशासाठी केला जातो? बुद्धिमत्ता मोजण्यासाठी, शारीरिक क्षमता तपासण्यासाठी, विविध विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी की विद्यार्थ्यांची शाळा ठरवण्यासाठी. बघा, कलाविषयक चाचणी जी असते विद्यार्थी मित्रो, तर या कलाविषयक चाचणीचा जो उपयोग असतो हा विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी होतो. ओके, बघा, कलाविषयक चाचणीचा उपयोग या ठिकाणी लक्षात द्या, विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी केला जात असतो. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. विद्यार्थ्यांचा कोणत्या क्षेत्रात कल आहे हे ओळखण्यासाठी कोणती चाचणी उपयोगी ठरते? बुद्धिमत्ता चाचणी, व्यक्तिमत्व चाचणी, अभिरुची चाचणी की सामान्य ज्ञान चाचणी? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा, कल म्हणजे आवड, या ठिकाणी आवड ओळखायची आपल्याला, मग याकरता अभिरुची चाचणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, पर्याय क्रमांक सी अभिरुची चाचणी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रो, या प्रश्नांची PDF हवी असल्यास आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. खालीलपैकी कोणती क्रिया विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचा कल ओळखण्यास मदत करते? बघा, विद्यार्थ्यांची सर्जनशीलता कोणत्या घटकासंदर्भात आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला कोणती क्रिया मदत करते? गणित सोडवणे, चित्र काढणे, शुद्धलेखन सराव की गाणी ऐकणे? बघा, आता या ठिकाणी सर्जनशीलता म्हणजे सर्जनशीलतेमधील कला त्याची जाळण्याची आहे, तर याकरता या प्रश्नाचं उत्तर आहे बी चित्र काढणे. ओके, पर्याय क्रमांक बी चित्र काढणे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक कल. बघा, विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक कल ओळखण्याकरता कोणती कृती उपयुक्त आहे? आता वैज्ञानिक कल म्हटलेला आहे, चित्रकला असणार का? नाही. कविता गायन नसणार, नाट्य नसणार. वैज्ञानिक सरळ सरळ उत्तर निघतं विज्ञान प्रयोग प्रदर्शन. ओके, काय आहे? विज्ञान प्रयोग प्रदर्शन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कल म्हणजे नेमकं काय? आता कल कशाला म्हणायचं? कल, ओके, हे प्रश्न आपल्याला परीक्षेला आलेले आहेत, मागील वर्षी विचारलेले हे प्रश्न सर्व आहेत. ओके, बघा, कल म्हणजे काय? क्षमता, सवय, आवड व आकर्षण, बुद्धिमत्ता की अभ्यास. काय कल? कल म्हणजे याला काय म्हणतो आपण? आवड आणि आकर्षण. ओके, कल म्हणजे काय? आवड व आकर्षण याला कल म्हणतात, लक्षात असू द्या. ओके, कल म्हणजे काय? आवड व आकर्षण असणे.
यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. विद्यार्थ्याला खेळामध्ये रस आहे. ओके, विद्यार्थ्याला खेळामध्ये रस आहे याचा अर्थ तो कोणत्या प्रकारचा कल दाखवतो? बघा, जर विद्यार्थ्याला खेळामध्ये रस आहे तर तो कोणत्या प्रकारचा कल दाखवणार? बौद्धिक, सांगीतिक, शारीरिक की साहित्यिक? बघा, खेळ खेळ म्हटलेलं आहे, खेळामध्ये कल असल्यामुळे या ठिकाणी शारीरिक कल दर्शवतो. काय दर्शवतो? शारीरिक कल या ठिकाणी दर्शवल्या जात असतो. ओके, खेळात कल म्हटल्यानंतर शारीरिक कल हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा या ठिकाणी सर्वांनी ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी सर्वप्रथम चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करायचं आहे, जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि ही PDF जर तुम्हाला हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. बघा, खालीलपैकी कल शोधण्याच्या दृष्टीने सर्वाधिक प्रभावी साधन कोणते आहे? बघा, आपल्याला एका विद्यार्थ्याचा कल ओळखायचा आहे, त्याची आवड ओळखायची आहे. ओके, त्याची जिज्ञासा, त्याची अभिरुची आपल्याला जाणायची, त्याचं आकर्षण कशामध्ये आहे जाणायचं आहे. तर त्या ठिकाणी कोणतं साधन महत्त्वाचं आहे? परीक्षेमधील गुण असणार का, शिक्षकांचे निरीक्षण असणार का, ओके, पालकाची मतं, सहपाठ्यांचे मत की खेळातील सहभाग? तर यामध्ये विद्यार्थी मित्रो शिक्षकांचं जे निरीक्षण असतं ते महत्त्वपूर्ण ठरतं. ओके, प्रभावी साधन काय? शिक्षकांचं निरीक्षण या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कल आणि अभिरुची यात मुख्य फरक कोणता आहे? बघा, कल असणे आणि अभिरुची असणे. बघा, एखाद्या क्षेत्र गोष्ट आवडणे, एका गोष्टीमध्ये तो इच्छा निर्माण होणे, यामधील फरक काय? बघा, कल बदलू शकतो, अभिरुची नाही. अभिरुची बदलू शकते, कल नाही. ओके, अभिरुची बदलू शकते, कल नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्र बघा, अजून आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की दोन्ही सारखेच असतात, दोन्ही सारखेच असतात. कल हा जन्मजात असतो तर अभिरुचीही मिळालेली असते, की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्र याचं उत्तर आहे फरक महत्त्वाचा, सगळ्यात मोठा कल आणि अभिरुचीमधील सगळ्यात महत्त्वपूर्ण फरक जर म्हटलं तर तो फरक काय आहे हे लक्षात असू द्या. ओके, कोणता फरक आहे तो बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, तर तो फरक आहे या ठिकाणी की कल जो असतो, कल, ओके, हा जन्मजात असतो, कल हा जन्मजात असतो, मात्र अभिरुची ही मिळवलेली असते. ओके, बघा, कल हा जन्मजात असतो आणि अभिरुची ही मिळवलेली असते. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे.
बघा, कल विकसित होण्यासाठी शिक्षकाने कोणता दृष्टिकोन ठेवावा? एखाद्या विद्यार्थ्यामध्ये कल विकसित होण्याकरता शिक्षकाने कोणता दृष्टिकोन ठेवावा? दडपशाही, स्वातंत्र्य व संधी, बंधनकारक शिस्त, वेळेवरचे काम की कठोर नियम? तर विद्यार्थी मित्रो, स्वातंत्र्य व संधी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, कल जर विकसित व्हायचा असेल तर शिक्षकाने त्या ठिकाणी काय ठेवावं लागेल? स्वातंत्र्य आणि संधी. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढचे प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे या ठिकाणी. बघा काय आहे प्रश्न, कोणता विद्यार्थी साहित्यिक कल दाखवतो? बघा, साहित्यिक कल कोणता विद्यार्थी दाखवतो? जो नाटक पाहतो, जो कविता लिहितो, जो शास्त्रीय संगीत शिकतो, जो खेळात रस घेतो की जो गणितीय निपुण आहे. आपल्याला साहित्यिक म्हटलेलं आहे, तर साहित्यिक म्हटल्यानंतर जो कविता लिहितो. ओके, ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असायला हवं, जो साहित्य लिहितो हे काय साहित्यिक कल दाखवते. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणता घटक विद्यार्थ्यांच्या कलावर परिणाम करत नाही? बघा, विद्यार्थ्याच्या कलावर परिणाम करणारा घटक कोणता नाही आहे? आवड, आवडीचा परिणाम विद्यार्थ्याच्या कलावर होतो. घरातील वातावरण डेफिनेटली याचा देखील परिणाम होतो. शाळेतील अनुभव याचाही परिणाम कलावरती होतो. शिक्षकांचे मार्गदर्शन याचाही होतो. फक्त आहाराचा परिणाम होत नाही. ओके, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी आहार आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असायला हवं. ओके, चला आहार हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कल ओळखून दिले गेलेले शिक्षण कोणत्या प्रकारचे शिक्षण ठरते? बघा, कल ओळखून दिले गेलेले शिक्षण हे कोणत्या प्रकारचे शिक्षण ठरतं? एकसंध, यांत्रिक, केंद्रित, वैयक्तिक, सामूहिक. बघा, विद्यार्थ्याची आवड कोणत्या गोष्टीत आहे आणि त्याला त्या पद्धतीनं शिकवणं म्हणजे हे वैयक्तिक प्रकारचं झालं शिक्षण. ओके, ऑप्शन नंबर डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असायला हवं. ओके, काय आहे? ऑप्शन डी वैयक्तिक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, वैयक्तिक शिक्षण आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न घेण्यापूर्वी विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजेच कोणताच व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. शिक्षक भरती संदर्भात सर्व व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत आणि ते तुम्हाला जर मिळवायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ओके, आणि या प्रश्नांची जर PDF तुम्हाला हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे विद्यार्थी मित्रो, खालीलपैकी कोणता कल मानवी सेवा क्षेत्राशी संबंधित आहे? बघा, मानविक सेवा क्षेत्राशी संबंधित असणारा कल अभियांत्रिकी, वकिली, समाजसेवा, कृषी की लेखापाल. बघा, मानवी सेवा म्हटलेलं आहे, मानवी सेवा कशा संबंधित झालं? समाजसेवेचा भाग झाला, त्याच्यामुळे ऑप्शन सी समाजसेवा हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, समाजसेवा.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कल मोजण्यासाठी वापरली जाणारी चाचणी कोणती? बघा, एखाद्या विद्यार्थ्याचा कल मोजायचा आहे, त्यासाठी एक चाचणी वापरतात, ती कोणती? WISC, WISC, okay, Binet Simon scale, DBDA, Raven progressive matrix की स्टॅनफोर्ड अचिव्हमेंट टेस्ट. विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आहे DBDA. Okay, काय आहे? DBDA हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, DBDA. Okay, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. कल ओळखताना, ओके, कल जो आहे हा कल ओळखताना शिक्षकाने कोणती भूमिका घ्यावी? कल ओळखताना शिक्षकाने कोणती भूमिका घ्यावी? निरीक्षक, आदेश देणारा, शिक्षा देणारा, पाठ घोकणारा की परीक्षा घेणारा? तर कल ओळखत असताना शिक्षकाची महत्त्वाची भूमिका असते ती म्हणजे निरीक्षकाची. ओके, कशाची? निरीक्षक. ओके, निरीक्षक हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, निरीक्षक. विद्यार्थी मित्र लक्षात असू द्या, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर आगामी टेटच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न आपल्याला बघायची आहेत. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेणार आहोत. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे विद्यार्थी मित्र. कल ओळखून शिक्षण दिल्यास काय होऊ शकते? बघा, विद्यार्थ्याचा कल ओळखून जर आपण शिक्षण दिलं तर काय होऊ शकते? गोंधळ वाढणार, विद्यार्थ्याला कंटाळा येणार, शिक्षण रुचकर होणार, शाळेचा खर्च वाढतो की शिक्षणावर ताण? विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी शिक्षण जे आहे रुचकर होते. ओके, जर विद्यार्थ्याचा कल ओळखला, ओके, आणि त्यानुसार शिक्षण दिलं तर शिक्षण हे रुचकर होते, त्याची आवड त्या ठिकाणी विद्यार्थ्याला निर्माण होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. विद्यार्थ्याचा कल ओळखण्याची प्रभावी मार्ग कोणता आहे? बघा, विद्यार्थ्याचा कल ओळखण्याचा प्रभावी मार्ग कोणता आहे? कोणता आहे बरं प्रभावी मार्ग? वार्षिक निकाल, पालकांच्या तक्रारी. तर सगळ्यात महत्त्वपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी मी जास्त ऑप्शन वाचत नाही, डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी उत्तर सांगतो. विद्यार्थ्याचा कल जर ओळखायचा असेल त्याचं प्रभावी माध्यम आहे ते म्हणजे शैक्षणिक अहवाल व निरीक्षण. काय आहे? शैक्षणिक अहवाल आणि निरीक्षण हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असायला पाहिजे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कल एका वर्गात दिसू शकतो? बघा, कोणता कल आहे जो कला वर्गामध्ये दिसणार? ओके, कला वर्गामध्ये खेळातील सहभाग, गाण्याची आवड, चित्र काढण्याची आवड, प्रयोग करण्याची आवड. तर काय दिसणार विद्यार्थी मित्र या ठिकाणी? ओके, तर चित्र काढण्याची आवड, हा जो कल असतो हा वर्गात दिसून येतो. एखाद्या विद्यार्थ्याला चित्र काढण्याची आवड कशी आहे बाबा, तर हे आपल्याला वर्गामध्ये दिसून पडतं. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. कल हा कोणत्या घटकावर आधारित असतो? ओके, कल हा कोणत्या घटकावर आधारित असतो? तर कशावर आधारित असतो कल विद्यार्थी मित्रो, सांगू शकेल का? अभ्यासाच्या वेळेवर, शिक्षकाच्या मतावर, विद्यार्थ्याच्या आवडीवर की पालकाच्या इच्छेवर की परीक्षेच्या निकालावर? तर कल जो आहे हा विद्यार्थ्याच्या आवडीवरच अवलंबून असणार. ओके, कशावर? विद्यार्थ्याच्या आवडीवर. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. कारण सर्व यामध्ये केंद्रस्थानी कोण असायला हवं असते विद्यार्थी? तर विद्यार्थीच राहणार. ओके, काय असतो हा केंद्रस्थानी असतो विद्यार्थी.
त्याच्यामुळे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्याच्या आवडीवर. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे की अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि जर PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याला चित्रकला शिकवताना शिक्षकाने त्याच्या कलाचा आदर कसा करावा? त्याला उत्तेजन देऊन, त्याला शिक्षा करून, त्याला त्याच्यासारखा कल दाखवू शिकून, की त्याला इतरांचा आदर्श दाखवून, की त्याचं जे आहे त्याचा चुकांना नाकारून. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आहे त्याला उत्तेजन देऊन. ओके, पर्याय क्रमांक ए, त्याला उत्तेजन दिलं पाहिजे. ओके, एखाद्याचा जर आपल्याला आदर करायचा आहे तर आपल्याला त्याला उत्तेजन हे दिलं पाहिजे. ओके, चला हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा. विद्यार्थ्यांचा कल ओळखला गेला नाही. ओके, जर विद्यार्थ्यांचा कल जो आहे हा ओळखला गेला नाही तर त्याचा परिणाम काय होतो बरं? त्याचा परिणाम काय? विद्यार्थी आनंदी राहतो, शिक्षणात प्रगती होते, कल अधिक स्पष्ट होतो, तो आपोआप सुधारतो. बघा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, नैराश्य किंवा असमाधानकारकता निर्माण होते. ओके, बघा जर त्याचा कल जर ओळखला गेला नाही एखाद्या विद्यार्थ्याचा तर त्याच्यामध्ये नैराश्य येते आणि तो असमाधानकारक निर्णय निर्माण त्या ठिकाणी होऊ शकतो. ओके, असमाधान निर्माण होते. यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. खालीलपैकी कोणता विद्यार्थी सांगीतिक कल दर्शवतो? सांगीतिक कल, ओके, संगीतासंदर्भात आहे. चित्र नसणार, खेळ नसणार, गणित नसणार, विज्ञान प्रयोग नाही, राहिलं हार्मोनियम संगीतातला आहे, त्याच्यामुळे जो हार्मोनियम वाजवतो तो विद्यार्थी सांगीतिक कल दर्शवतो. ओके, सांगीतिक कल. विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. कलाचा विकास होण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा? कलाचा विकास होण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा? पाठांतर, शोध पद्धत, डायव्हर्सी मेथड ज्याला म्हणतो डिस्कवरी मेथड, पारंपरिक व्याख्यान पद्धती, प्राचीन पद्धती की लेखन पद्धती. तर या ठिकाणी शोध पद्धती, डिस्कवरी मेथड या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. Okay, discovery method. यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, जो विद्यार्थी विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयात रस घेतो तो कोणत्या प्रकारचा कल? साहित्यिक नाही, सामाजिक नाही, शारीरिक नाही, तांत्रिक वैज्ञानिक कल. ओके, पर्याय डी, तांत्रिक आणि वैज्ञानिक कल हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विज्ञानात आवड आहे, तंत्रज्ञानामध्ये आवड आहे, तांत्रिक कल असणार, वैज्ञानिक कल असणार. या ठिकाणी शब्दावरून देखील आपण या ठिकाणी उत्तर सहज शोधू शकतो. ओके, बघा उपयोजनात्मक आहेत आणि हे कलावर आधारित प्रश्न आपल्याला डेफिनेटली प्रत्येक परीक्षेमध्ये दिसणार आहेत आपल्याला. ओके, IBPSनं आपल्याला आत्तापर्यंत मागच्या वर्षी जे पेपर झाला होता त्या पेपरमध्ये याच्यावरती आपल्याला प्रश्न दिसले होते, तर या परीक्षेमध्ये देखील आपल्याला प्रश्न दिसण्याचे चान्सेस खूप आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी हे प्रश्न व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून ठेवायची आहेत. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो. ओके, या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न असेल. बघा प्रश्न काय सांगतो या ठिकाणी, खालीलपैकी कलविषयक चाचणीचा उपयोग कशासाठी होतो? बघा, जी कलविषयक चाचणी घेतल्या जाते ती कशासाठी घेतल्या जाते? बुद्धिमत्ता मोजण्यासाठी, शारीरिक क्षमता तपासण्यासाठी, विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी, विद्यार्थ्यांची शाळा ठरवण्यासाठी की विद्यार्थ्यांच्या वर्तनाचे विश्लेषण करण्यासाठी? तर विद्यार्थी मित्रो, कलविषयक चाचणी जी असते ही विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी केलं जाते. ओके, विद्यार्थी जो आहे हा कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी कलविषयक चाचणी ही घेतल्या जाते. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला विद्यार्थी मित्र बघा, असे महत्त्वपूर्ण 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. कोणताही व्हिडिओ तुमच्या चॅनल मिस होणार नाही. आणि जर या प्रश्नांची PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला बघा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ओके, काय करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 25 प्रश्न महत्त्वपूर्ण असे बघितले, तर होप सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.